मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ बघणार आहोत. नवीन गुंतवणूकदार दिसतात, कारण त्यांनी ज्या कंपन्या घेतलेल्या आहेत त्या सध्याचीच खरेदी दिसत आहे. तर कसा आहे पोर्टफोलिओ, चला बघूया आणि कुणाचा आहे. तर इथं वर नाव बघू शकता, संतोष सरांचा हा पोर्टफोलिओ आहे आणि त्यांनी कशी गुंतवणूक केली आणि कुठं केली तुम्ही इथं बघू शकता. त्यांची एकूण गुंतवणूक तर इथं दिसत नाही आहे, परंतु 83,800च्या आसपास त्यांची गुंतवणूक आहे आणि त्यांच्याकडे शेअर आहेत 9. एकाच ह्या स्क्रीनशॉटमध्ये आलेले आहेत सगळे, हे 9 शेअर त्यांच्याकडे आहेत. तर बघू कसे कसे शेअर आहेत. तर पहिला शेअर आहे हिंदुस्तान फूड. 50 शेअर घेतलेले त्यांनी आणि 28,700 रुपये गुंतवलेत, 29,000 रुपये जवळपास झालेले आहे. म्हणजे सध्याचीच खरेदी दिसत आहे. शेअर चांगला आहे, दीर्घ काळासाठी हा ठेवू शकता. याच्यात पुन्हा तुम्ही ॲड करू शकता, कारण तुम्ही 83,800च्या मध्ये 9 कंपन्या घेतलेल्या आहेत, तर ह्या कंपन्या तेवढ्या किमतीला खूप जास्त झाल्या. पुढची कंपनी आहे हुडको. तर ही कंपनी दीर्घकाळासाठी बिलकुल चांगली नाही. का चांगली नाही मी पुढे दाखवणार आहे. 103 शेअर घेतलेले आहेत, 29,800 गुंतवलेत आणि 28,900 राहिलेले आहेत, म्हणजे सध्या थोडंसं ते मायनस झालेले आहेत. पुढची कंपनी आहे is my trip. He company दीर्घकाळासाठी सुद्धा चांगली आहे. इथं बघू शकता is my trip 250 share घेतलेले आहेत, 9,800 गुंतवलेत, 9,930 झालेले आहेत, म्हणजे सध्याचीच त्यांची गुंतवणूक दिसत आहे. पुढची कंपनी आहे सिप्ला. 6 शेअर घेतलेले आहेत सिप्लाचे आणि 9,400 गुंतवलेत, 9,900 झालेले आहेत, म्हणजे ही सुद्धा सध्याची गुंतवणूक आहे आणि ही कंपनी तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. कंपनी ही चांगली आहे. बँक ऑफ बरोडा, तर ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही. 15 शेअर घेतलेले आहेत तुम्ही, 3,700 गुंतवलेत, 3,751, 3,786 गुंतवलेत, 3,751 राहिले, थोडंसं मायनस झालेलं आहे. तर ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही. मी असतो तर ही कंपनी घेतली नसती. मी सरकारी बँका कोणत्याही घेतल्या नसत्या. बँक ऑफ महाराष्ट्र ही सुद्धा कंपनी तुम्ही 10 शेअर्स घेतलेले आहेत, 625 रुपये सध्या राहिलेत आणि 682 रुपये तुम्ही गुंतवलेत, म्हणजे सध्याचीच गुंतवणूक आहे. ही कंपनीसुद्धा मी घेतली नसती, दीर्घकाळासाठी ही सुद्धा चांगली नाही. इरकॉन इंटरनॅशनल ही कंपनी पळणारी कंपनी आहे आणि सध्या ही ओव्हर व्हॅल्यूड आहे, नंतर ही कंपनी पडू शकते म्हणून ही कंपनी मी घेतली नसती. आणि 2च शेअर तुम्ही घेतलेले आहेत आणि 627 रुपये तुम्ही गुंतवलेत. असे थोडे थोडे शेअर घ्यायलाच नाही पाहिजे. एकाच कंपनीत 100 वेळेस पैसा लावा, पण एकाच कंपनीत पैसा लावा. तुमच्याकडे 80,000 83,000 जे आहेत ते तुम्ही एक किंवा दोनच कंपन्या जरी घेतल्या असत्या तर खूप चांगल्या झाल्या असत्या. तर ह्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये 9 कंपन्यांमध्ये 3 कंपन्या चांगल्या आहेत, तर 3च कंपन्या ठेवून बाकीचे पैसा जर तुम्ही त्या 3च कंपन्यात लावला तर चांगलं होऊ शकतंय. हा माझा विचार आहे, शेवटी तुम्ही ठरवायचं की काय करायचं. तर त्याच्यानंतर आहे NHPC.
NHPC ही सुद्धा कंपनी 5 शेअर घेतलेले आहेत तुम्ही आणि 545 रुपये गुंतवलेले आहेत, 480 राहिलेले आहेत. तर ही सुद्धा दीर्घकाळासाठी कंपनी चांगली नाही. IRB infra ही सुद्धा चांगली नाही, 5 शेअर तुम्ही घेतलेले आहेत आणि 316 रुपये राहिले, 346 गुंतवले आहेत. म्हणजे सगळी ही जी गुंतवणूक आहे ती सध्याचीच गुंतवणूक आहे. थोडं थोडं मायनस झालेले आहेत. ज्या कंपन्या मी घेऊ नको म्हणतो त्या कंपन्या मायनस झालेल्या आहेत आणि ज्या कंपन्या मी ठेवा म्हणून सांगितलं आहे त्या कंपन्या प्लस आहेत. तुम्ही इथं बघू शकता, सिप्ला ठेवायला सांगितली ती प्लस आहे, is my trip ठेवायला सांगितली ती प्लस आहे, हुडको काढून टाका म्हणून सांगितली ती मायनस आहे आणि हिंदुस्तान फूड ठेवायला सांगितली ती प्लस आहे. तुम्ही घेतलेल्या किमतीपेक्षा ह्या तीनच कंपन्या प्लस आहेत आणि तीनच चांगल्या आहेत, बाकीच्या काढायला पाहिजे. का काढायला पाहिजे ते मी तुम्हाला इथं सांगतो. आता हे हुडको आहे, हाऊसिंग अर्बन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, ज्याला की आपण हडको पण म्हणतो. तर ही कंपनी तुम्ही इथं जर पाहिलं आपल्याला लक्षात येईल की ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट हे चांगले नाहीत. इथं बघितलं तर प्रॉफिटसुद्धा 10 वर्षाचं 11%, 5 वर्षाचं 12 आणि 3 वर्षाचं 10, म्हणजे जवळपास सिंगल डिजिट जवळ आहे. सेल तर इथं बघू शकता सिंगल डिजिट आहेतच. तर ही कंपनी आपल्याला इथं पैसा बनवून देऊ शकत नाही, कारण ही कंपनी 28% चालू वर्षामध्ये प्रॉफिट करूनसुद्धा 267% चालली, म्हणजे ओव्हर व्हॅल्यूड झाली. ही कंपनी कधीही पडू शकते. ह्या कंपनीमध्ये लावलेला पैसा आपल्याला काही दिवसानंतर मायनसमध्ये शेअर विकून घ्यावा लागेल. तर ही कंपनी रिस्की आहे, हिच्यामध्ये पैसा लावणं चुकीचं आहे. त्याच्यानंतर बँक ऑफ बरोडा, इथं जर पाहिलं तर बँक ऑफ बरोडा ही आपल्याला तशीच दिसेल. कधी प्रॉफिट EPS वाढले म्हणजे प्रॉफिट वाढलेलं आहे, EPS कमी झाली म्हणजे प्रॉफिट लॉसमध्ये गेलेली आहे कंपनी. इथं वाढलेलं आहे, इथं लॉसमध्ये गेली, इथं वाढली, आता वाढलेलं आहे. तर भविष्यात पुन्हा प्रॉफिट हिचे जर कमी झाले तर आपला पैसा अडकून पडेल. त्यामुळं अशा कंपनीमध्ये पैसा लावला नाही पाहिजे की ज्या कंपन्याचे प्रॉफिट हे कधी लॉसमध्ये आहेत तर कधी प्रॉफिटमध्ये आहेत. सतत वाढणारे प्रॉफिट व सतत वाढणारे सेल्स ज्या कंपनीत आहेत अशी कंपनी जर आपल्याला मीडियन पी जवळ किंवा ते मीडियन पीच्या खाली मिळत असेल तर त्या कंपनीमध्ये लावलेला पैसा येणाऱ्या काही काळामध्ये आपला पटीमध्ये बनू शकतो. मी उदाहरण तुम्हाला पुढे देणार आहे तुमच्याच कंपनीचं. ह्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र ही कंपनीसुद्धा बघू शकता, कधी प्रॉफिट आहे तर कधी लॉस आहे. इथं प्रॉफिट आहे, इथं लॉस आहे, पुन्हा इथं प्रॉफिटमध्ये आली, पुन्हा कदाचित लॉसमध्ये गेली तर पैसा अडकून पडेल. तुम्ही पैसा किती लावला हे महत्त्वाचं नाही, पैसा कुठं लावला हा महत्त्वाचा आहे. तुम्ही 500, 600, 1000 जरी लावले असतील तर तेवढा पैसा अडकून पडलेला आहे, तो पैसा तुमचा लॉसमध्ये जाईल. तोच पैसा जर चांगल्या कंपनीत लागला तर तेच 1000 रुपये जर चांगल्या कंपनीत लागले तर येणाऱ्या 2-4 वर्षामध्ये ते 5-10 पट होऊ शकतात. 1000 रुपयाचे ते 5,000, 10,000 होऊ शकतात. तर त्यामुळे चुकीच्या ठिकाणी पैसा लावू नका. तर ही कंपनी मी घेतली नसती, बँक ऑफ महाराष्ट्र.
त्याच्यानंतर NHPC तुम्ही इथं बघू शकता, वर नाव आहे NHPC आणि ही कंपनी, हिचे बी सेल्स आणि प्रॉफिट तुम्हाला मी दाखवतो. इथं बघा, सेल्स आणि प्रॉफिट एकदम सिंगल डिजिट आहेत. सेल्ससुद्धा सिंगल डिजिट आहेत, प्रॉफिटसुद्धा सिंगल डिजिट आहेत. दोन्हीही 20च्या आसपास असेल तरच आपण ती कंपनी खरेदी करायला पाहिजे, कारण आपल्याला इथं CAGR 25-26च्या आसपास मिळणार आहेत. सेल्स जर 20च्या आसपास नसतील, प्रॉफिट जर 20च्या आसपास नसतील तर आपल्याला पैसा इथं बनणार नाही. हिचे सिंगल डिजिट असूनही इथं भरपूर पैसा इथं कंपनीनं बनवून दिला आहे, म्हणजे ही सुद्धा ओव्हर व्हॅल्यूड झालेली आहे. ही कंपनी कधीही पडू शकते. त्यामुळे ह्या कंपनीत लावलेला पैसा आपल्याला नुकसान भरून काढावं लागेल, आपलं नुकसान होईल. त्याच्यानंतर RIB infra ही कंपनी तुमच्याकडे आहे, तर इथं मी तुम्हाला दाखवतो. ही कंपनी 5 रुपये 42 पैशाला, थोडंसं मोठं करून दाखवतो म्हणजे तुम्हाला दिसेल, 5 रुपये 42 पैशाला होती. तारीख बघू शकता 27 मार्च 2020, म्हणजे मार्च 2020ला इथं कंपनी 5 रुपये 42 पैशाला ट्रेड करत होती. आणि मागून जर पाहिलं तर आपल्याला इथूनही दिसेल की कंपनी बऱ्याच दिवसापासून चालली नव्हती आणि इथं मायनस झाली होती. तर ह्या कंपनीला मार्च 2020ला PE कसा दिसत होता मी तुम्हाला दाखवतो. इथं जर पाहिलं तर मार्च 2020 तुम्ही इथं तारीख बघू शकता. इथं मार्च 2020 PE कुठं ट्रेड करत होता, तर हा जो मीडियन PE आहे त्या मीडियन पीच्या खाली PE trade करत होता. आणि मग कंपनीने इथं जर खरेदी केली मीडियन पीच्या खाली तर कंपनीनं किती पैसा बनवला ते तुम्ही इथं बघा. इथं 5 रुपये, 5 रुपयाचा हा शेअर कंपनीनं किती पैसा बनवला आहे आतापर्यंत, तर 63 रुपयापर्यंत आला. म्हणजे 12 पट ह्या कंपनीनं पैसे बनवलेले आहेत मीडियन पीच्या खाली खरेदी केली तर. आणि विशेष म्हणजे ह्या कंपनीचे प्रॉफिट जे आहेत ते वाढले नाहीत, प्रॉफिट वाढले नाहीत. हे जे प्रॉफिट वाढत होते त्यावेळेस आपण मीडियन पीच्या खाली खरेदी केली तरी प्रॉफिट तर वाढले नाहीत, प्रॉफिट कमी झाले तरीही कंपनीनं पैसा बनवला आहे. म्हणजे कंपनी ओव्हरव्हॅल्यूड झालेली आहे आणि ही कंपनी कधीही पडू शकते, म्हणून ही कंपनीसुद्धा घ्यायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर इथंही तुम्ही बघू शकता की कंपनी प्रॉफिटपेक्षा जास्त चालली, प्रॉफिट वाढण्यापेक्षा कमी झाले तर इथं सगळा घोळ झाला. 10 वर्षात 3 टक्क्याचा, 5 वर्षात -7%, 3 वर्षात 72 आणि चालू वर्षामध्ये 25 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं प्रॉफिटचा बनवून दिलेला आहे. तर इथं त्याच्यापेक्षा खूप कंपनी चाललेली दिसते आपल्याला. इथं बघू शकता, इथं 25 आहे तर इथे 108 आहे, इथं 72 आहे, इथं 56 आहे, इथं -7 आहे, इथं 55 आहे. तर प्रॉफिटपेक्षा कंपनी जास्त चालली, म्हणून ही कंपनी पडू शकते. ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला नाही पाहिजे. मग कोण्या कंपनीत गुंतवणूक करायला पाहिजे मी तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्याकडे हिंदुस्तान फूड आहे, पण त्याच्या आधी अजून एक उदाहरण देतो. तुमच्याकडे इरकॉन इंटरनॅशनल पण आहे.
तर ही कंपनी इथं जर पाहिलं तुम्ही तर 36 रुपये 20 पैशाला ट्रेड करत होती. कधी? जून 2022ला. दिसत नसेल तर अजून थोडं मोठं करतो. जून 2022ला ही कंपनी 36 रुपये 20 पैशावर ट्रेड करत होती, म्हणजे 36 रुपयाला कंपनी ट्रेड करत होती. इथं तुम्ही तारीख पण बघू शकता आणि इथं ती कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आणि बऱ्याच दिवसापासून कंपनी चालतही नव्हती. इथून तिथून इथं पाहिलं तर कंपनी चालत नव्हती, इथं थोडी अजून मायनस झाली होती. मग पुढे काय झालं तर पुढे बघा, इथं बघू शकता तारीख पुन्हा जून 2022, इथं 17 जून 2022ला कंपनी कुठं होती? मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. प्रॉफिट तर कंपनीचे सतत वाढत आहेत, हे बघू शकता तुम्ही. मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती आणि किती रुपयाला होती तर ही कंपनी त्यावेळेस होती 36 रुपयाला. आणि आतापर्यंत किती पैसे बनलेले आहेत तर कंपनी आहे 261 रुपयाला. जवळपास 7-8 पट पैसा 2च वर्षात ह्या कंपनीनं बनवला आहे. जून 2022 तर आता जून गेला 24चा, म्हणजे 2 वर्ष 2 महिन्यामध्ये ह्या कंपनीनं 7-8 पट पैसा बनवला. का? कारण मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती आणि सतत प्रॉफिट वाढत होते. आता कंपनी ओव्हर व्हॅल्यू झाली तर आता हिच्यामध्ये गुंतवणूक करण्याची संधी नाही. ही कंपनी काही दिवस टाईम करेक्शन देऊ शकते किंवा प्राईस करेक्शन देऊ शकते, म्हणजे काही दिवस ही चालणार नाही किंवा ही मायनस होऊ शकते. तर ही कंपनी सध्या घ्यायला परवडत नाही, कारण ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक काही दिवस आपल्याला प्रॉफिट दाखवणार नाही. मग कोणती दाखवेल तर मी तुम्हाला तुमचीच कंपनी दाखवतो, हिंदुस्तान फूड. इथं बघू शकता हिंदुस्तान फूड 580वर ही कंपनी ट्रेड करत आहे. तुमच्याकडे आहे ही, तशीच तुमच्याकडे is my trip पण आहे, ती पण अशीच कंपनी आहे. हिंदुस्तान फूड दाखवतो तुम्हाला. तर ही कंपनी आता जर इथं पाहिलं तर आपण मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. प्रॉफिट म्हणजे EPS हे सतत वाढणारे आहेत. हा जो मीडियन पी आहे 86.6चा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे सरळ सरळ दिसत आहे की इथं केलेली खरेदी येणाऱ्या 2-4 वर्षामध्ये कंपनी आपल्याला 5-10 पट पैसा बनवून देऊ शकते. दोन उदाहरणं मी तुम्हाला तुमच्याच कंपनीचे दिलेले आहेत. तर ही कंपनी सध्या गुंतवणूक केली तर आपल्याला प्रॉफिट बनवून देऊ शकते. आणि आपल्याला इथं पण दिसत आहे, इथं जर आपण पाहिलं तर इथं प्रॉफिट वाढलेत, प्रॉफिट वाढलेले आहेत. 5 वर्षामध्ये 51% CAGR आहे, 3 वर्षामध्ये 36चा आणि चालू वर्षामध्ये 22चा. पण कंपनी इथं 5 वर्षामध्ये चालली नाही, 44चाच आहे. 3 वर्षामध्ये 11चाच आहे, इकडं 36 असूनही, आणि इकडं 22 असूनही इकडं 6चाच आहे. म्हणजे उलटं आहे. त्या ज्या कंपन्या होत्या त्या उलट्या होत्या, ते प्रॉफिट कमी होतं आणि शेअर जास्त चालला होता. आणि इथं प्रॉफिट वाढलेले पण शेअर चाललेला नाही. म्हणजे ही गुंतवणुकीची संधी आहे. 100 रुपयाचा शेअर आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे.
60 रुपयाला म्हणा, 70 रुपयाला म्हणा, 50 रुपयाला असं मिळत आहे. तर अशा कंपनीत गुंतवणूक केली तर येणाऱ्या काही काळामध्ये आपला पैसा हा पटीमध्ये बनू शकतो. आणि ह्या कंपनीचे तुम्ही इथं वर जर पाहिलं तर सेल्ससुद्धा बघू शकता. सतत वाढणारे सेल्स पाहिजेत, सतत वाढणारे प्रॉफिट पाहिजे, हे जे मी सांगतोय. 2019पासूनचे सेल्स बघू शकता, 492, 772, 1400, 2000, 2598, 2755 आणि 3000. सेल्स सतत वाढलेले आहेत. 12 करोड, 22 करोड, 37 करोड, 45 करोड, 71, 93 करोड आणि 97 करोड. प्रॉफिटही सतत वाढणार आहे. 12 करोडचं प्रॉफिट हे 97 करोडपर्यंत आलं आहे, म्हणजे 8 पट प्रॉफिट झालं आहे. आणि सेल जर पाहिले तर 500 करोडच्या आसपासचे सेल 3000पर्यंत आलेत, म्हणजे 6 पट सेल झालेले आहेत. इतक्या पटीमध्ये सेल्स आणि प्रॉफिट वाढले तरीही शेअर चाललेला नाही. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीच्या अशा शेअरमध्ये संधी आहे की येणाऱ्या काळामध्ये आपला पैसा हा पटीमध्ये बनू शकतो. तर अशा कंपनीत गुंतवणूक केली पाहिजे. त्यामुळं तुम्ही अशाच कंपनीत गुंतवणूक करा की जे शेअर चालले नाहीत व प्रॉफिट वाढलेले आहेत. बाकी तुमचे जे शेअर बाकीचे आहेत ते घेऊ नका. मी ह्याच्यासाठी सांगतो की भविष्यामध्ये ते चालणार नाहीत. आता हिंदुस्तान फूडचे तुम्हाला सेल्स आणि प्रॉफिट दाखवले. तुमच्याकडं असलेली ही IRB infra हिचेही बघा तुम्ही प्रॉफिट किती झालेले आहेत. नेट प्रॉफिट 500 करोडचं आता 600 करोड झालेलं आहे. कधी? 2013पासून आणि आता 2024 चालू आहे, म्हणजे 11 वर्ष झाले. प्रॉफिट 554वरून 612 झालेलं आहे. म्हणजे प्रॉफिट कधी वाढतं, इथं 920 झालं, इथं 850 झालं, पुन्हा 700, पुन्हा 117. म्हणजे अशी कंपनी आपल्याला पैसा बनवून देत नाही. तर सतत वाढणारे प्रॉफिट व पटीमध्ये वाढणारे प्रॉफिट व सेल्स असेल तर आपला पैसा बनतो व अशाच कंपनीत गुंतवणूक केली पाहिजे. तुमच्याकडे इरकॉन इंटरनॅशनल आहे, हिचे पण प्रॉफिट तुम्हाला मी दाखवतो. इथं प्रॉफिट बघितले तर नेट प्रॉफिट 805 करोडचं नेट प्रॉफिट आता 966 झालेलं आहे. पटीमध्ये तर वाढलंच नाही, अजून 800चं 1600 व्हायला भरपूर वेळ लागेल, पण हिचे प्रॉफिट वाढत नाहीत. तर हा शेअर चालेल कसा? कारण शेअरचं प्राईज हे प्रॉफिटला फॉलो करत असतंय. त्यामुळं ज्या कंपनीचे प्रॉफिट झपाट्याने वाढतात अशा कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. आपला पैसा निश्चित बनणार आहे. एक तर आपल्याकडे पैसे जास्त नाहीत आणि ते चुकीच्या ठिकाणी लागले तर आपला पैसा तर जाईलच, पण अमूल्य असा वेळ वाया जाईल. वर्ष 6 महिने जे तुम्ही पैसे त्या शेअरमध्ये ठेवणार आहात तो वेळ गेला तर आपल्याला तो वेळ परत मिळणार नाही. तोच वेळ जर तुम्ही चांगल्या शेअरमध्ये पैसे लावला तर पटीमध्ये पैसा वाढून मिळू शकतो. तर अशी चूक होऊ नये. मी सांगितलेले जे शेअर आहेत ते शेअर तुम्हाला ठेवायला पाहिजे आणि बाकीचे शेअर काढून ठेवायला पाहिजे. पण हा माझा विचार आहे, तुम्ही तुमच्या डोक्यानं पुन्हा अभ्यास करून हा निर्णय करायचा की शेअर ठेवायचे की नाही, कारण शेवटी प्रॉफिट किंवा नुकसान हे तुमचं होणार आहे. तर तुम्ही ठरवायचं आहे, माझा पोर्टफोलिओ असता तर मी असं असं केलं असतं. हा माझा विचार आहे, तुम्हाला कसं वाटतंय त्यानुसार तुम्ही निर्णय घ्यावा. आणि हा व्हिडिओ बघणारे जे लोक आहेत त्यांनाही हा पोर्टफोलिओ कसा वाटला तर त्यांनीही कमेंट करून यांना सांगू शकता आणि काय चुका असतील तर त्या त्यांच्या दुरुस्त होऊ शकतात तुमच्या कमेंटनुसार. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.